बारा जुलै दोन हजार बारा Rajesh खन्नाचं निधन झालं.
बारा.
मी स्वतः कार्टर रोडला आशीर्वाद बंगल्यावर होतो अगदी. अ, हिंदीतले कलाकार तर येत होते आणि अचानक मला दिसलं Vijay Gokhale आला.
पुन्हा हर क्यू का कोई जवाब नहीं होता तसं आहे. Rajesh Khanna याच्याबद्दल कुठेही काय लिहून आलं की आजही माझे मित्र आहेत काही, डॉक्टर गिरीश ओक, विनय डेकर, विजय केंकरे,
हां. हां.
हे खन्नाबद्दल काय वाटलं की रे नाही अण्णा, आम्हाला अण्णा म्हणतात, तुला सांगितल्याशिवाय पुढे जाणार नाही रे, खन्नाची न्यूज आहे.
हां.
की खन्नाचं बघितलं तर खन्नाचं खन्नाचं मी कट्टर फॅन झालो होतो.
हां.
का आज सुंदर सातारकरमध्ये चार जण होते, झीनत अमान होती, मुकरी, मेहमूद आणि Rajesh Khanna, चार हिंदीतले गेस्ट रोल त्या आमच्या सिनेमामध्ये होते.
हां. हां. हां.
पण खन्नाचं मला दर्शन आणि खन्नाचं चित्रपटातलं दर्शन देखील एवढं भावत होतं का नाही सांगतायत. कधी कधी काही अनुत्तरित प्रश्न असतात ना की वडा सांबारामधली सांबारामधली शेंग शेवग्याची कशी खायची असते बाबा, अनुत्तरित आहे.
हां. हां.
त्यात एकच चमचा दिला तर खाताच येत नाही, अनुत्तरित असतं.
हां, खाताच येत नाही. खरं आहे. हो, हो.
जसं आमचे वडील लिहायला बसले, वाचनाला बसले, किती बोंबाबोंब करा, ढोल ताशे ढोल ताशे नव्हे, किती आरडाओरडा मुलं खेळो, काही करो काही करो, डिस्टर्बन्स नव्हताच त्यांना होत. पण कुठूनही संगीताचे स्वर कानावरती आले की ते डिस्टर्ब व्हायचे. का न सुटलेला प्रश्न. तसंच Rajesh Khanna का मी एवढा भक्त कधी झालो, खन्नामय कधी झालो हे मला कळलं. पुन्हा गिरगावकर,
हो, सरस्वती निवास, ठाकूरद्वार नाका. आमचाच गिरगावकर ना तो.
तुमच्याच गिरगावातले सगळे मित्र आणि तुमच्याच गिर म्हणजे मी खरं दादर सोडून तेव्हाच गिरगावात यायला पाहिजे होतं असं मला वाटतंय.
असे होतं. पण
पण हे खन्नाचं ना काहीतरी मला म्हणजे त्याचे एक भाऊक डोळे, स्टाईलाइज त्याला म्हणा, त्या त्या काळाची ती स्टाईल असते, ते तुम्हाला आज स्टाईलाइज वाटतं,
खरं आहे.
अति स्टाईल त्यावेळेला नाही. आज मी देखील मी जुन्या केलेल्या भूमिका असतील, समजा श्रीमान श्रीमती आहे, श्रीमान श्रीमतीमध्ये मी त्या काळामध्ये क्या ऐसे हो हा ई ह्या माझ्या रिॲक्शन्स होत्या. आता आजच्या काळात कोणी काय म्हणेल, काय काय लाऊड करतोय.
हां, लाऊड. Yes, correct.
किंबहुना आत्ता कोरोना काळामध्ये पुन्हा रिपीट दाखवलं गेलं तेव्हा मलाच वाटत होतं की अरे म्हणजे मला जवळच्या कोणीतरी सांगू, होय विजय काय आहे? हे ऍक्टिंग होतं तुझं? हो, हे हेच ऍक्टिंग होतं माझं, कारण हे त्या काळाचं ऍक्टिंग होतं. प्रदीप कुमार त्या काळातलं ऍक्टिंग करत, सैगल त्या काळातलं ऍक्टिंग करत होते, भगवान दादा त्या काळातलं ऍक्टिंग करत, प्रत्येक नट त्या काळातलं ऍक्टिंग करत असत. आणि कला ही नेहमी काळानुसारच पुढे जात असते. कला, नाट्यकला असो किंवा कुठली कला आणि समाज या दोन अशा पॅरलल जाणाऱ्या गोष्टी आहेत.
खरं आहे.
समाजाचं रिफ्लेक्शन कलेवरती पडलं नाही आणि कलेचं रिफ्लेक्शन समाजावरती पडलं नाही असं कधी होऊ शकत नाही. इकडचे विषय तिकडे जातात, तिकडचे विषय इकडे जातात, दोघांच्या संगमनानं मस्तपैकी संस्कार केला जातो. हे कलेचं ध्येय वास्तविक असलं पाहिजे आणि ते पूर्वीपासून करत आलेलं आहे. पूर्वीपासून या रंगभूमीपासून स्वातंत्र्यासाठी प्रेरक विचार जन्माला घालणं, तरुण पिढी तयार करणं, स्वातंत्र्यासाठी लढणारी, हे त्या काळी नाटकांनी केलं. रणदुंदुबीसारख्या वीर वामनराव जोशींच्या नाटकाने राक्षसी महत्वाकांक्षा, कीचकवध, त्या त्याच्यानंतर पुढचा काळ आला बालगंधर्व काळ आणि केशवराव भोसले, बुद्धीला आव्हान करणारे गायकी केशवराव भोसले आणि भावनेला आवाहन करणारी गायकी बालगंधर्व, तो सुवर्ण काळ म्हणावा लागेल संगीत रंगभूमीचा.
हो, हो, हो.
त्याच्यानंतर बोलपट आले, त्यामुळे नाटकं मागे पडली. परंतु त्याही काळामध्ये सामाजिक विषय मोग रांगणेकर, आचार्य अत्रे यांनी संपूर्ण जिवंत ठेवली रंगभूमी. नाईन्टीन सिक्स्टी नंतर विद्याधर गोखले, दारव्हेकर यांनी कट्यार काळजात घुसली, मंदारमाला, पंडितराज जगन्नाथ, खूप बघायला मिळालं, खूप अनुभवायला मिळालं.
प्रश्नच नाही अगदी.
खरं सांगू ना, मला माझ्यापेक्षा इतर मंडळींवरती बोलावंसं खूप वाटतं.
पण तुला एक आठवण देतो, राजेश खन्नाच्या निधनाची जे लोकसत्तामध्ये वृत्त आलं.
मला एक बातमी आता मीच खरं देणार होतो, माझ्याकडे पेपर असताना आत्ता माझ्याकडे कटिंग ठेवलेलं आहे, तर मी कटिंग आत्ता मी दिलीपजी तुमच्या हातामध्ये दिले असतं, कारण मला कळलेलं होतं ते.
हां. दिलं असतं, खरं आहे.
कसं झालं, बातमी आली नेक्स्ट डेला आणि अमका खान तमका खान, अमके ऋषी कपूर, डिम्पल, अमकं अमकं Vijay Gokhale, पुन्हा पुढे हिंदीतली दोन चार नावं, शाहरुख बिरुख काय काय, मध्येच Vijay Gokhale कुठून आला एकदम अचानक.
<chuckles>
तर विजय गोखलेचं नाव देणारा पत्रकार गिरगावकरच होता तो. हा
दिलं पाहिजे ना आपल्या माणसाचं नाव. ती राजेश खन्नाच्या निधनाच्या वेळेला एकमेव मराठी कलाकार उपस्थित होता.
हो, आणि आतमध्ये घरापर्यंत
ज्याने आशीर्वाद बंगल्यामध्ये आत जाऊन राजेश खन्नाचं ते अंत्यदर्शन घेतलं.
अगदी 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 अगदी.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.